लग्न सोहळ्यासाठी यवतमाळ येथे ST बसने आलेल्या एका महिलेच्या पर्समधून गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने 3,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने उडविले. या प्रकरणी प्रवाशी महिलेने शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान सतत होणाऱ्या या घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लग्नाच्या रिसेप्शनसाठी यवतमाळ येथे ST बसने आलेल्या एका महिलेच्या पर्समधून गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने 3,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना 7 डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास शारदा चौक येथे बसमधून उतरत असताना घडली. सोनम शेख मुस्ताक शेख, राहणार घाटंजी असे सोन्याचा ऐवज लंपास झालेल्या महिले प्रवाशाचे नाव आहे. घटनेनंतर त्यांनी यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यावरून सोनम शेख 7 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता आपली जेठाणी आणि 2 मुलांसह घाटंजीहून यवतमाळ येथील नातेवाईकांच्या लग्नाच्या रिसेप्शनसाठी बसमधून निघाल्यात. त्यांनी आपले सर्व दागिने तनिष्क ज्वेलर्सच्या ग्रे रंगाच्या पिशवीत पर्समध्ये ठेवले होते. यवतमाळ येथे दुपारी 4 वाजता बस शारदा चौक येथे थांबली. दरम्यान बसमधून प्रवासी उतरत असताना दरवाजात मोठी गर्दी झाली. सोनम शेख यांच्या शेजारी बसलेला एक वृद्ध व्यक्ती त्यांच्या मागून तर तोंडाला पांढरा दुपट्टा बांधलेली एक महिला त्यांच्या समोर उतरत होती. याच गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने पर्सची चेन उघडून सुमारे 3,60,000च्या दागिन्याची पिशवी लंपास केली. बसमध्ये उतरताना सोनम शेख यांच्या पर्समधील औषधाचे पॉकेट खाली पडले. ते उचलून त्यांनी पर्सची चेन पुन्हा बंद केली. मात्र यवतमाळ येथील नातेवाईकांच्या घरी पोहोचल्यावर त्यांनी जेव्हा पर्स उघडून पाहिली तेव्हा दागिन्यांची पिशवी आढळून आली नाही. घटनेनंतर 2 दिवसांनी 9 डिसेंबर 2025 रोजी सोनम शेख यांनी यवतमाळ शहर पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय.